namo shetkari sanman nidhi योजनेचा 7वा हप्ता कधी जमा होणार या संदर्भात शेतकरी वाट बघत होते. त्या संदर्भातले अपडेट आलेले आहे. काल 3 सप्टेंबर 2025ला शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. तो शासन निर्णय काय आहे आणि काहींना 2000, काहींना 4000, काहींना 6000 रुपये हप्ता मिळणार आहे, हा नेमका काय विषय आहे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, तो प्रचंड व्हायरल झाला होता आणि तो विरोधकांनी सुद्धा उचलला होता. त्याच्यामध्ये मी मुद्दा मांडला होता की ही सरकारी यंत्रणा 1 तारखेचा पगार 26 तारखेला कर्मचाऱ्यांचा जर करू शकते तर या देशाचा, या भूमीचा मालक असलेला शेतकरी, इथला भूमिपुत्र, याच्यासाठी या सणासुदीच्या काळामध्ये namo shetkari sanman nidhiचा 7वा हप्ता का टाकू शकत नाही आणि ही यंत्रणा शेतकऱ्यांबाबत इतकी निगरगट्ट का झाली किंवा इतकी उदासीन का झाली, आणि मग त्याच्या भरपूर बातम्या प्रसारित झाल्या होत्या. आणि मला असं वाटतं त्याचा सुद्धा हा पडसाद उमटला असू शकतो आणि सरकार भानावर आलं, सरकारनं शासन निर्णय प्रसारित केला. त्या शासन निर्णयामध्ये सरकारनं सांगितलं की 1932 कोटी रुपये पॉईंट 72 लाख रुपये, 1932.72 लाख रुपये म्हणजे 1932 कोटी 72 लाख रुपये इतकी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. कशासाठी? तर namo shetkari sanman nidhi योजनेसाठी. namo shetkari sanman nidhi योजनेचा जो डेटा आहे तो आपल्याला केंद्र सरकारकडनं मिळतो, म्हणजे कृषी विभागाकडनं मिळतो आणि त्यांनी 92 लाख शेतकरी सांगितलेले आहेत आणि आपले टोटल 96 लाख शेतकरी होत आहेत, म्हणजे 94 ते 96 लाख शेतकरी आपले होत आहेत. ते कसे होत आहेत? तर काय झालेलं आहे, काही शेतकऱ्यांचा त्यांच्या बेनिफिशरीचा प्रॉब्लेम असेल, त्यांच्या KYCचा प्रॉब्लेम असेल किंवा त्यांच्या वेगवेगळ्या कारणानुसार त्यांचा अपडेट न झाल्यामुळं त्यांना पहिले हप्ते मिळालेले नाही आहेत, तर त्या हप्त्याची सुद्धा या 1932 कोटीमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. हा मुद्दा शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आता दुसरा मुद्दा काय आहे की कोणाला 2000, कोणाला 4000, कोणाला 6000 रुपये मिळणार आहे. तर त्याचं सुद्धा गणित हेच आहे की ज्या लोकांचे बाकी आहेत तर त्यांना ॲट ए टाइम मागचा आणि हा, ज्यांचा मागचा हप्ता बाकी आहे त्यांना मागचा आणि हा असे 4000 मिळणार, ज्यांचा मागच्याचा मागचा बाकी आहे तर त्यांना ॲट ए टाइम 6000 रुपये मिळणार. त्या संदर्भातली तरतूद संपूर्णतः सरकारनं केलेली आहे. म्हणूनच ते 1932.72 लाख रुपये, 1932 कोटी 72 लाख रुपये अशा पद्धतीचा निधी त्यासाठी प्रस्तावित केलेला आहे आणि त्या संदर्भातला शासन निर्णय काल सरकारनं काढलेला आहे. आता GR मध्ये कधी हप्ता टाकणार याचा उल्लेख नाहीये, त्याच्यामुळे आता आर्थिक तरतूद कधी होणार आणि अजून एक महिना त्या नमो शेतकरीचे पैसे पडायला लावणार का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी सुद्धा माझा आरोप आहे, सरकार शेतकऱ्यांविषयी हलगर्जीपणा करतं, वेळ काढूपणा करत आहे. माननीय मोदी साहेबांनी त्यांच्या PM किसान सन्मान निधीचा हप्ता हा 2 ऑगस्टला जमा केलेला आहे. आता 2 सप्टेंबर होऊन गेलेला आहे, एक महिना झालेला आहे, तरी सुद्धा राज्य सरकार त्यांच्या हक्काचे नमो शेतकरीचे पैसे टाकू शकत नसेल तर सरकारनं विचार करण्याची गरज आहे. आणि हे 2-2 हजार रुपये जे टाकतायत, PM किसान असेल, CM किसान असेल, तर हे आमचे भाव, आमच्या शेतमालाचे भाव तुमच्या शेतीच्या धोरणांमुळे पडतात, त्याच्यामुळे आमच्यावर आर्थिक संकट ओढवतं आणि कॉम्पेन्सेशन म्हणून तुम्ही आम्हाला जर हे देत असाल तर हे उपकार होत नाहीत, आमची लूट आम्हाला तुम्ही परत देताय, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि हे प्रत्येक मोठ्या प्रमाणात टॅक्स भरणाऱ्या आणि या सरकारच्या धोरणामुळे अडचणीत जगणाऱ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.